तर नमस्कार मित्रांनो, मी सुतेश, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमचं मनपूर्वक स्वागत. तर आतापर्यंत दोन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेत, त्या म्हणजे एक पहिला आपला गणपती आगमनाचा आणि दुसरा म्हणजे गावातील मुलांचा नाच. तर ह्या व्हिडिओमध्ये आमच्या गावातील मुलींचा गणपतीसमोर केलेला नाच दिसेल आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरूर आवडेल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बाजूची बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन लवकर मिळतील. आणि कमेंट कोण देणार, कोणती कमेंट माहिती आहे ना, गणपती बाप्पा मोरया. मग बघा आपला हा व्हिडिओ.
अंगणात रे, रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे.
ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे, ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे.
एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे.
मोदकांचा ताट आज आणला तुझ्यासाठी रे, मोदकांचा ताट आज आणला तुझ्यासाठी रे.
मोदकांचा ताट आज आणला तुझ्यासाठी रे, मोदकांचा ताट आज आणला तुझ्यासाठी रे.
ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे, ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे.
ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे, ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे.
दुर्वांचा हार आज आणला तुझ्यासाठी रे, दुर्वांचा हार आज आणला तुझ्यासाठी रे.
दुर्वांचा हार आज आणला तुझ्यासाठी रे, दुर्वांचा हार आज आणला तुझ्यासाठी रे.
ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे, ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे.
ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे, ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे.
एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे.
एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे, एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे.
जास्वंदीचा हार आज आणला तुझ्यासाठी रे, जास्वंदीचा हार आज आणला तुझ्यासाठी रे.
जास्वंदीचा हार आज आणला तुझ्यासाठी रे, जास्वंदीचा हार आज आणला तुझ्यासाठी रे.
ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे, ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे.
ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे, ए रे गणा ए रे तू माझ्या अंगणात रे.
चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय, चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय.
चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय, चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय.
चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय.
चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय.
पोस्टाचा हिम मोठा ग पत्र लवकर जाय. पोस्टाचा हिम मोठा ग पत्र लवकर जाय.
पोस्टाचा हिम मोठा ग पत्र लवकर जाय.
जास्त येईल मला वाटतं.
पोस्टाचा हिम मी खुशाल हाय.
गणपती सणाला येणार हाय गो येणार हाय. गणपती सणाला येणार हाय गो येणार हाय.
गणपती सणाला येणार हाय मी येणार हाय. गणपती सणाला येणार हाय मी येणार हाय.
चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय.
चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय.
पोस्टाचा हिम मोठा ग पत्र लवकर जाय. पोस्टाचा हिम मोठा ग पत्र लवकर जाय.
पोस्टाचा हिम मोठा ग पत्र लवकर जाय. पोस्टाचा हिम मोठा ग पत्र लवकर जाय.
समजलं माझ्या बाबांना मी खुशाल हाय. समजलं माझ्या बाबांना मी खुशाल हाय.
समजलं माझ्या बाबांना मी खुशाल हाय. समजलं माझ्या बाबांना मी खुशाल हाय.
अष्टमी सणाला येणार हाय गो येणार हाय. अष्टमी सणाला येणार हाय गो येणार हाय.
अष्टमी सणाला येणार हाय मी येणार हाय. अष्टमी सणाला येणार हाय मी येणार हाय.
चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय.
चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय.
पोस्टाचा हिम मोठा ग पत्र लवकर जाय. पोस्टाचा हिम मोठा ग पत्र लवकर जाय.
पोस्टाचा हिम मोठा ग पत्र लवकर जाय. पोस्टाचा हिम मोठा ग पत्र लवकर जाय.
समजलं माझ्या दादांना मी खुशाल हाय. समजलं माझ्या दादांना मी खुशाल हाय.
समजलं माझ्या दादांना मी खुशाल हाय, समजलं माझ्या दादांना मी खुशाल हाय.
रक्षाबंधन सणाला येणार हाय हो येणार हाय. रक्षाबंधन सणाला येणार हाय हो येणार हाय.
रक्षाबंधन सणाला येणार हाय मी येणार हाय. रक्षाबंधन सणाला येणार हाय मी येणार हाय.
भरले तो बाल ब्रह्मचारी ग.
अनंतल्यावरी रूपा सवरले तो बाल ब्रह्मचारी ग. अनंतल्यावरी रूपा सवरले तो बाल ब्रह्मचारी ग.
तो बाल ब्रह्मचारी कार्टन लोल चरणावरी ग. तो बाल ब्रह्मचारी कार्टन लोल चरणावरी ग.
तो बाल ब्रह्मचारी कार्टन लोळ चरणावरी ग. तो बाल ब्रह्मचारी कार्टन लोळ चरणावरी ग.
लोळे चरणावरी कृष्णने मट टाकिले फोडुनी ग. लोळे चरणावरी कृष्णने मट टाकिले फोडुनी ग.
लोळे चरणावरी कृष्णने मट टाकिले फोडुनी ग. लोळे चरणावरी कृष्णने मट टाकिले फोडुनी ग.
मट टाकिले फोडुनी कृष्णने दयाचा नाश केला ग. मट टाकिले फोडुनी कृष्णने दयाचा नाश केला ग.
मट टाकिले फोडुनी कृष्णने दयाचा नाश केला ग. मट टाकिले फोडुनी कृष्णने दयाचा नाश केला ग.
अनंतल्यावरी रूप सवरले तो बाल ब्रह्मचारी ग. अनंतल्यावरी रूप सवरले तो बाल ब्रह्मचारी ग.
अनंतल्यावरी रूप सवरले तो बाल ब्रह्मचारी ग. अनंतल्यावरी रूप सवरले तो बाल ब्रह्मचारी ग.
तो बाळ ब्रह्मचारी कार्टन लोल चरणावरी ग. तो बाल ब्रह्मचारी कार्टन लोल चरणावरी ग.
तो बाल ब्रह्मचारी कार्टन लोल चरणावरी ग. तो बाल ब्रह्मचारी कार्टन लोळ चरणावरी ग.
लोळे चरणावरी कृष्णने मट टाकिले फोडुनी ग. लोळे चरणावरी कृष्णने मट टाकिले फोडुनी ग.
लोळे चरणावरी कृष्णने मट टाकिले फोडूनी ग. लोले चरणावरी कृष्णने मट टाकिले फोडूनी ग.
मटटकिले फोडुनी कृष्णने दुधाचा नाश केला ग. मटटकिले फोडुनी कृष्णने दुधाचा नाश केला ग.
मटकिले फोडूनी कृष्णने दुधाचा नाश केला ग. मटकिले फोडूनी कृष्णने दुधाचा नाश केला ग.
अनंतल्यावरी रूप सावरले तो बाल ब्रह्मचारी ग. अनंतल्यावरी रूप सावरले तो बाल ब्रह्मचारी ग.
अनंतल्यावरी रूपा सावरले तो बाल ब्रह्मचारी ग. अनंतल्यावरी रूपा सावरले तो बाल ब्रह्मचारी ग. गणपती बाप्पा सगळा शोभे का चरणाताला.
मोरया. भगवा धोतर शोभे का चरणाताला. भगवा धोतर शोभे का चरणाताला.
भगवा धोतर शोभे का चरणाताला. भगवा धोतर शोभे का चरणाताला.
टोपी शोभे का चरणाताला. सफेद टोपी शोभे का चरणाताला.
सफेद टोपी शोभे का चरणाताला. सफेद टोपी शोभे का चरणाताला.
माझ्या पावलांचा आवाज घे देवा धावून ये. माझ्या पावलांचा आवाज घे देवा धावून ये.
माझ्या पावलांचा आवाज घे देवा धावून ये. माझ्या पावलांचा आवाज घे देवा धावून ये.
कचरणाचा तू देवा धावून ये. कचरणाचा तू देवा धावून ये.
कचरणाचा तू देवा धावून ये. कचरणाचा तू देवा धावून ये.
हातात त्रिशूळ शोभे का चरणाताला. हातात त्रिशूळ शोभे का चरणाताला.
हातात त्रिशूळ शोभे का चरणाताला. हातात त्रिशूळ शोभे का चरणाताला.
बसाय पाट शोभे का चरणाताला. बसाय पाट शोभे का चरणाताला.
बसाय पाट शोभे का चरणाताला. बसाय पाट शोभे का चरणाताला.
पुढ्यात उंदीर शोभे का चरणाताला. पुढ्यात उंदीर शोभे का चरणाताला.
पुढ्यात उंदीर शोभे का चरणाताला. पुढ्यात उंदीर शोभे का चरणाताला.
माझ्या पावलांचा आवाज घे देवा धावून ये. माझ्या पावलांचा आवाज घे देवा धावून ये.
माझ्या पावलांचा आवाज घे देवा धावून ये. माझ्या पावलांचा आवाज घे देवा धावून ये.
कचरणाचा असा तू देवा.
दह्याची हंडी जरा फोड रे कान्हा, दह्याची हंडी जरा फोड.
फोडशी रे कान्हा दह्याची हंडी जरा रे कान्हा दह्याची हंडी जरा फोड.
अरे उठ.
तू कृष्ण काळा मी राधा गोरी, तू कृष्ण काळा मी राधा गोरी.
तू कृष्ण काळा मी राधा गोरी, तू कृष्ण काळा मी राधा गोरी.
तुझा माझा नाय जमे जोड रे कान्हा, तुझा माझा नाय जमे जोड.
तुझा माझा नाही जमे जोड रे कान्हा, तुझा माझा नाही जमे जोड.
फोड की रे कान्हा दह्याची हंडी जरा फोड रे कान्हा, दह्याची जरा फोड.
फोडशी रे कान्हा दह्याची हंडी जरा फोड रे कान्हा, दह्याची हंडी जरा फोड.
सोन्याची विटी रुपयाचा दांडू, सोन्याची विटी रुपयाचा दांडू.
सोन्याची विटी रुपयाचा दांडू, सोन्याची विटी रुपयाचा दांडू.
टोला मारताना विटी गेली लांब रे कान्हा, टोला मारताना गेली लांब.
टोला मारताना विटी गेली लांब रे कान्हा, टोला मारताना गेली लांब.
फोड की रे कान्हा दह्याची हंडी जरा फोड रे कान्हा, दह्याची हंडी जरा फोड.
फोडशी रे कान्हा दह्याची हंडी जरा फोड रे कान्हा, दह्याची हंडी जरा फोड.
सोन्याचा पाळणा रेशमी दोरी, सोन्याचा पाळणा रेशमी दोरी.
सोन्याचा पाळणा रेशमी दोरी, सोन्याचा पाळणा रेशमी दोरी.
झोका देताना कान्हा गेला लांब रे कान्हा, झोका देताना गेला लांब.
झोका देताना कान्हा गेला लांब रे कान्हा, झोका देताना गेला लांब.
सोडशी रे नारी जाते मला घरी, उशीर भारी झाला यमुनेच्या तीरी.
सोडशी रे हरी जाऊ दे मला घरी, उशीर मला झाला यमुनेच्या तीरी.
सोडशी रे नारी जाते मला घरी, उशीर भारी झाला यमुनेच्या तीरी.
सोडशी रे हरी जाऊ दे मला घरी.
आंबे तुझे टाळ टाळ मोडूनी रथ सजविला, आंबे तुझे टाळ टाळ मोडूनी रथ सजविला.
आंबे तुझे टाळ टाळ मोडून रथ सजविला, आंबे तुझे टाळ टाळ मोडून रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला,
कोण्या देवाचा रथ
गणपती देवाचा रथ सजविला.
गणपती देवाचा रथ सजविला.
गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा.
गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा.
आंबे तुझे टाळ टाळ मोडून रथ सजविला.
आंबे तुझे टाळ टाळ मोडून रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला?
कोण्या देवाचा रथ सजविला?
शंकर देवाचा रथ सजविला.
शंकर देवाचा रथ सजविला.
शंकर देवाची झाली करुणा, शंकर देवाला या शरणा.
शंकर देवाची झाली करुणा, शंकर देवाला या शरणा.
आंबे तुझे टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंबे तुझे टाळ टाळ मोडून रथ सजविला.
आंबे तुझे टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंबे तुझे टाळ टाळ मोडून रथ सजविला. गण गौरीच्या नंदना रे, गण गौरीच्या नंदना रे.
गण पडवल तुझी सोंड रे, गण पडवल तुझी सोंड रे.
गण पडवळ तुझी सोंड रे, गण पडवळ तुझी सोंड रे.
गण सूप तुझे कान रे, गण सूप तुझे कान रे.
गण सूप तुझे कान रे, गण सूप तुझे कान रे.
गण उंदीर तुझा घोडा रे, गण उंदीर तुझा घोडा रे.
गण उंदीर तुझा घोडा रे, गण उंदीर तुझा घोडा रे.
गण घोड्यावर बैसुनी आला रे, गण घोड्यावर बैसुनी आला रे.
गण घोड्यावर बैसुनी आला रे, गण घोड्यावर बैसुनी आला रे.
गण घोड्याचा पाय सरला रे, गण घोड्याचा पाय सरला रे.
गण घोड्याचा पाय सरला रे, गण घोड्याचा पाय सरला रे.
गणचंद्रा तुला हसला, गणचंद्रा तुला हसला.
गणचंद्रा तुला हसला, गणचंद्रा तुला हसला.
गण गौरीच्या नंदना रे, गण गौरीच्या नंदना रे.
गण गौरीच्या नंदना रे, गण गौरीच्या नंदना रे.
तर मित्रांनो, हा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला ना? मग सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती? लाईक कोण करणार? लाईक कोण करणार? लाईक करायचं आपल्याला. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब केलं आहे ना? केलं नसेल सबस्क्राईब जरूर करा, कारण तुम्हाला आहे ना आता आपल्या 2-3 व्हिडिओज येणार आहेत. तर कुठली आता मी मगाशी ना अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की गौरीचं आगमन असेल, त्यानंतर गौरीचं औसा असेल, तर त्या ज्या व्हिडिओ येणार आहेत ना, तर तुम्ही सबस्क्राईब केलं ना आणि ती बाजूची बेल आयकॉन दाबली ना, तर त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिल्यांदा येतील. मग करा लवकर.